लावलं, काढूनच दिलं. तुला येत नाही एवढ्या खाली लय दाबलं. अजून बी तुम्ही भजनाला जा, भजन तयार न होण्याचं सगळं पाप टाळकऱ्यालाच जात. एखादा माणूस येऊन बसला, साधा भोळा बसला, त्याला टाळ नाही जमला, आवाज नाही गेला की इतकं घाण बोलतोय, तुला काय येतंय? तो म्हणतो तुझा टाळ, तुझा भजन आणि तू चुल्याच आहे तिकडे. पण ते सगळं मोडीत या माऊलीने काढलं. त्यांचं नाव आहे गोदावरी ताई मुंडे, ज्यांनी हे सगळ्यांना दिलं, वाटलं. त्यामुळे काय झालं की त्या चोखोबांच्या बायको अशा बाजूला बसलेल्या होत्या. त्या काळात त्यांना महार म्हणायचं, डचकल्या त्या. पण माऊलीने त्यांना जवळ घेतलं, चोखोबाला जवळ घेतलं, माळ्याला जवळ घेतलं, धनगराला जवळ घेतलं, मराठ्याला जवळ घेतलं, वंजाऱ्याला जवळ घेतलं, ह्या सगळ्याला एक केलं. आणि मग ती काय म्हणाली, पाहता पाहणे गेले दुरी, पाहता पाहता माझं पाहणं संपलं आणि म्हणे चोखी याची महारी. काय मोठी गोष्ट आहे की वारीमध्ये आपण हे पाहतो. मला असं वाटतं जगाच्या पाठीवर कुठेही असं नाहीये, स्वर्गात तर कधीच नाही असं होऊ शकत. सारा समाज आज वारीच्या वाटेवरती आहात. आणि मग लोकांच्या पोटातल्या भेदभाव गाठी संपल्या. आणि मग लोक काय म्हणले माहितीये का तुम्हाला, अरे वा, ही गोष्ट खरी आहे, ही गोष्ट खरी आहे की माणसात भेद नाही, ही गोष्ट खरी आहे की जातीपाती कामाच्या नाही, ही गोष्ट खरी आहे की माणसातच देव आहे. असं सगळे वा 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 म्हणत गेले. आणि त्या जाग्याचं नाव ठेवलं वाखरी. इथली माती उचलून जरी कपाळाला लावली तरी माणसाचं खरंच आहे. आणि खरंच आहे. कसला महाराज आणि कसलं गायन कसलं काय सगळं सोडून द्यायचं असतं. तुम्ही आम्ही एक व्हायचं असतं. विटेवरचा पांडुरंग माणसात आला आणि माणसाचा माणूस बोलता बोलता आकाशा एवढा तुका झाला. हे ज्या जाग्यात घडलं त्या जागेचं नाव वाखरी आहे. या वाखरीवरती आम्ही तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. अन्नदान सुरूच आहे, आमची बडबड सुरूच असणार आहे. आमच्या अक्काबाईने आम्हाला सांगितलेलं आहे की कोणी उपाशी जाता कामा नये. त्याची आठवण येत आज राहते की चुकून आपण उभे आहात, ऐकत आहात, उजव्या हाताला जावं, जरासा प्रसाद घ्यावा, आशीर्वाद द्यावेत, आतमध्ये जावं, पांडुरंगाचं दर्शन घ्यावं, सभामंडप पाहावा. माणसाला किती नाद असावं बरं. मला कराड साहेबासारखा नादिक माणूस त्रिभुवनात सापडत नाही. इकडं भजन सुरू आहे, आतमध्ये भजन सुरू आहे, जागोजागी देव आहेत आणि सगळ्या पहिलवानाला घेऊन कुस्त्याचा कार्यक्रम सुरू आहे. असला माणूस, अशी काय कुठं आवड असते का? किती जागतिक कीर्तीचे आता ते बडोद्याचे राजे आणले, त्यांना फार सजवलंय, नटवलंय. म्हणजे ते राजे होते पण त्यांना यांनी सजवलं. असे 7-8-10 राजे घेऊन आपला राजा तिथं बसलेला आहे. काय मोठं वैभव आहे. असा नाद कुण्या माणसाला नाहीये. आणि अवघड आहे सगळं, आपण करू शकत नाही. आम्ही जरी बोलत असलो तरी देवाची मोठी सिस्टीम आहे. ज्याच्यात ताकद आहे त्याला इच्छा नाही, ज्याच्यात इच्छा आहे त्याचं काही करता येत नाही. आता मलाही वाटतं मी मोठी पंगत करावं वाखरीचा तळाव, पण मी कुठून करणार, माझा प्रपंच तेवढा नाहीये. आपण अन्नदान करू शकत नाही, आपण दान करू शकत नाही, कारण आपली ती ताकद नसते. आणि ज्यांना ती ताकद दिलेली आहे, इच्छा आणि ऐश्वर हे एकाच ठिकाणी पाहायला मिळतं, त्या माणसाचं नाव आहे vishanath karad. आम्हाला त्यांच्यासमोर बोलता येत नाही ह्या गोष्टी, पण माघारी बोलल्या पाहिजेत, त्यांच्याबरोबर आनंद घेतला पाहिजे. ते येतील थोड्या वेळाने, पण पुन्हा लोक बसलेलेच आहे. आणि तुमच्या सगळ्याचं म्हणणं आहे की एवढी मोठी संधी असेल तर कोण वाया घालवल. गोदावरी ताईने अजून एकदा म्हणावं काय.